परमार्थात आपल्या सावलीला ठेवणारे संत आहेत आणि व्यवहारामध्ये आपल्याला सावलीत ठेवणारा फक्त बापे लतीत महाराज दुसरा कोणी <स्याँगा> नाही बाप करी जोडी कुराची ओप बाप बाप करी काय आवाज आहे वा बाप काय दहा किलोमीटरचा अंतर कापतो ऐका दहा किलोमीटरचं अंतर कापतो कुणाच्या शेतामध्ये राबतो हो मला बोलताना बोलू द्या बोलणं झाल्यावर तुम्ही गा पैलास मार बाप काय करतो ही कुठली कविता नाही हा अभंग आहे बरं का हा अभंग आहे तुकोबऱ्याचा आईसाठी अभंग आहे तुकोबऱ्यांचे बापासाठी अभंग आहे तुकोबऱ्यांचे असं म्हणू नका मायबाप कीर्तनात सांगता येत नाही सांगता येत मायबाप सांगता येतात पण संतांनी जे सांगितले ते सांगता येत सकल तीर्थाची धुरे जे का माता पित्रेत ज्ञानोबराय म्हटलेत किती ओब्या सांगू किती अभंग सांगू लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त तुकाराम महाराज म्हटले आणि हाच अभंग बापासाठी तुकोबरा काय करतो बाप अरे एक क्विंटलचं पोत आहे तर पन्नास ट्रक खाली करतो पंधरा पंधरा दिवस घरी येत नाही माझा पोरगा डॉक्टर झाला पाहिजे माझा मुलगा शिकला पाहिजे त्याला चांगल्या बंगल्यात तो असला पाहिजे त्याचं थाटात लग्न झालं पाहिजे माझ्या मुलीला चांगलं घर मिळालं पाहिजे याच्यासाठी कष्ट करणारा बाप असतो स्वतःचं शरीर थकवतो दमवतो पण तुम्हाला मला मालक बनवतो रे जगामध्ये नोकर बनवणारी लाखो माणसं आहेत तुम्हाला वापरून घेणारी माणसं सापडतील पण मालक बनवणारा फक्त बाप संत म्हणतात पाठीचा कणा खराब झाला ओ नेवासा तालुका खमगावकर ऐका एका गणेश दादाच्या वर्षात प्रधान आला त्यांची दोन मुलं आज आहेत आज एवढा सुंदर कार्यक्रम जर त्यांनी बापासाठी ठेवला असेल तर ऐका तुमचा बाप जर घरी जिवंत असेल तर या दोन हातानं तुमच्या बापाला उचला त्याला जेवता येत नसेल तर काळा करून जीव घाला त्याला चालता येत नसेल तर या दोन हातानं चालवा अरे माय बाप निघून गेल्यावर तर दहा लाख खर्च करू नका माय बाप जिवंत असताना हे दोन हात त्यांच्या सेवेला द्या माथारा झाला म्हणून फेकून देऊ नका माय बाप फेकून देणं याच्यापेक्षा मोठं पाप नाही जिवंत असणाऱ्या बापाची सेवा करून पहा विश्वाचा मालक तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा रे दादा बाप खूप करत असतो पाठीचा कणा खराब झाला शरीर खराब होत तसा घरातला कणा रूपी बाप निघून गेला जर अंधारामध्ये जात तुकोबाराय म्हणतात त्याच्या एवढे उपकार आपल्यावरती कुणाचे नसतात ऐका दादा तिचा कणा खराब झाला कोणत्याही अहमदनगरच्या हॉस्पिटलमध्ये जा डॉक्टर म्हणतो एकदा कणा खराब झाला की शरीर खराब आहे तसं घरातला कणारूपी बाप निघून गेला ती घरामध्ये अंधार आहे